त्यांना आमचं पैसे जे बचत आहे ते आम्हाला देऊन द्या आणि आमचं खातं बंद करून द्या असं सांगितलं. तर इथे धर्मशाळा आहे का, इथे बोलायला आल्या म्हणे तुम्ही.
शेगवे बचत गटातील महिलांसोबत खांडबारा बँक ऑफ बडोदा अधिकाऱ्यांची मुजोरी. नवापूर खांडबारा येथील बँक ऑफ बडोदाचे अधिकारी व शेगवे गावातील बचत गटातील महिला यांच्यासोबत अरेरावाची भाषा करत दादागिरी करत असल्याचा आरोप बचत गटातील महिलांनी केला आहे. मंगळवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास शेगवे गावातील बचत गटातील महिला बँक खात्यात जमा झालेले कर्जाचे पैसे काढण्यासाठी आले. बँकेत पैसे न असल्याचे कारण देत त्यांना परत पाठवण्यात आले होते. महिलांनी आम्ही मागील 2-3 दिवसापासून बँकेत चकरा मारत असून आम्हाला लवकर पैसे काढून देण्यात यावे असे सांगितल्यावर बँकेतील मॅनेजर यांनी अरेरावीची भाषा करत हाकलून दिल्याचा धक्कादायक आरोप बचत गटातील महिलांनी केला आहे. महिला बचत गटातील सदस्यांनी आपल्या बचत गटामार्फत उचललेला कर्जाचा योग्य तो विनियोग करावा व त्यातून उद्योग व्यवसाय उभारून त्यातून आपली आर्थिक उन्नती साधावी याकरिता केंद्र व राज्य सरकारमार्फत महिलांना बचत गटाची सवलत करण्यात आली आहे. मात्र खांडबारा बँक ऑफ बडोदा येथील अधिकारी तुमचा खाता बंद करून घ्यावा, तुम्ही आमच्यावर उपकार करत नाही अशी अरेरावीची भाषा बचत गटातील महिलांसोबत केली. खांडबारा गावातील असलेली बँक ऑफ बडोदा शाखेची तक्रार परिसरातील असंख्य नागरिक करत असतात. नेहमी बँकेत वादविवाद समोर येतात. अनेक वर्षापासून इथे व्यवस्थित उपाययोजना आखण्याची मागणी होत असली तरी देखील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष दिलेलं नाही असं दिसून आलं आहे. यासाठी प्रशासन या बँकेकडे कधी लक्ष देईल आणि नागरिकांना होणाऱ्या समस्यांपासून कधी निवारण होईल? सामान्य नागरिकांनी होणाऱ्या अडचणी व मुजोरी याबाबत कोणाकडे जाऊन तक्रार करावी असा प्रश्न ग्राहकांनी उपस्थित केला. खांडबारा बँक ऑफ बडोदा येथे परिसरातील 30 ते 40 खेड्यातील हजारो खाते गोरगरीब, आदिवासी, अशिक्षित, वृद्ध नागरिकांचे आहेत. ते विविध योजनांचे पैसे काढण्यासाठी बँकेत पायी चालत चकरा मारतात आणि त्यांच्यासोबत दुर्व्यवहार केला जात असेल तर त्यांनी आपली व्यथा कोणाकडे मांडावी? प्रशासनातील वरिष्ठ पातळीवरील अधिकाऱ्यांना नागरिकांची समस्या जाणून घेण्यासाठी कधी वेळ मिळेल?
आम्ही इथे कर्ज घेण्यासाठी आलो आहे बचत गटवाले, आणि कर्ज घ्यायला आलं तर म्हणे तुम्ही बचत गटवाल्या घरी जा म्हणे आणि उद्या या. आम्ही काल पण परत गेलो, आज पण आता परत पाठवून राहिले. आणि ते मॅनेजर सांगतात का तुमचं पासबुक द्या आम्हाला, आम्ही तुमचं खातं बंद करतो. आम्ही देऊन दिलं त्यांना पासबुक. आणि ते नंतर म्हणताय का, आम्ही म्हटलं का त्यांना आमचं पैसे जे बचत आहे ते आम्हाला देऊन द्या आणि आमचं खातं बंद करून द्या असं सांगितलं. तर इथे धर्मशाळा आहे का, इथे बोलायला आल्या म्हणे तुम्ही.
एवढा आवाज करून बोलून राहिल्या तर.
काय नाव आहे तुमचं, गाव?
अमिरा रुपेश गावित.
दुसरी पटवाली बाई आहे ना, त्यांचे पासबुक वगैरे ते पावते वगैरे सर्व फेकून दिले त्यांनी बाहेर.
चेकबुक.
तुमचं नाव काय?
वगैरे वैशाली रुपेश गावित, शेगवे.
गाव? किती दिवसापासून फिरतात ते?
आम्ही 3 दिवस झाले, 3-4 दिवस झाले आम्ही रोज फिरतो.
लहान मुली आहे माझी, ती पण आहे इकडे.
आम्ही लहान लहान बच्चे घेऊन येत आहे ते.
हा, आम्ही मजूर भाऊ आहे.
आमचा सर्व धंदा पाणी सोडून आम्ही इथं इकडे आलो आहे. आम्ही तर
म्हणे बँक सखी बोलवत त्याच दिवशी यायचं म्हणे तुम्ही, आणि आमचं पैसे 31 तारखेपासून आमच्या गटावर पडलेले आहे.
सकाळी नाश्ता नाही, काही नाही, असं झाले आहे आम्ही.
पैसे 21 तारखेला पडले, ते 21 तारखेनुसारच आमच्याकडून व्याज घेणार आहे ते लोक, आणि पैसे आतापर्यंत आमच्या हातात नाही आले.
मॅनेजरांसोबत बोलले तुम्ही?
हा, कोणी बोलू बोलू देत नाही ना आम्हाला ते.
ना, बोलले ना, आम्हाला ते ओरडे मारत होते.
इथे जास्त उच्च
हा.
इथं यायचं नाही ना असं सांगत
आवाज करून नाही म्हणे.
इथं यायचं नाही, धर्मशाळा आहे का असं बोलतात आणि आमच्यावर ते ओरडले, ते गेलं का तसंच.
होते ते आम्हाला.
आमच्यावर ओरडायचं नाही म्हणे, आमचं कोण काय करून घेणार नाही म्हणे.
आणि आमच्यावर ओरडले नाही तर कोणीच बोललं नाही आणि आम्ही बोललो ना तर सर्व बोलायला लागले.
आमचं कोणीच काय करून घेणार नाही असं आम्हाला बोलले ते.
Bureau report, Navapur Express News, Navapur.